आपल्या चेहऱ्यावर पिंपल्स असो, डाग असो किंवा चेहऱ्यावर वांगाचे जरी डाग असतील व चेहरा सॉफ्ट, सुंदर, सतेज असावा, कायम यावर एक नॅचरल चमक असावी असे जर तुम्हाला वाटत असेल तर यासाठी अत्यंत साधा, सोपा आणि घरगुती नॅचरल उपाय आज मी आपल्यासाठी घेऊन आले आहे. यासाठी अगदी पाव चमचा भरून ॲलोवेरा जेल घ्या. यामध्ये 2 चमचे भरून गुलाब जल टाका व त्रिफळा पावडर टाकून हे छान मिक्स करून घ्या व दिवसभरातून कधीही एक वेळेस चेहरा प्रथम स्वच्छ धुवून संपूर्ण चेहऱ्यावर ही पेस्ट लावून घ्या आणि हे पूर्णपणे कोरडे झाले की थोडेसे दूध घेऊन अलगद हाताने मसाज करून ही पेस्ट काढून घ्या व चेहरा स्वच्छ धुवून घ्या. तुम्ही दररोज देखील हा उपाय करू शकतात किंवा ज्यावेळेस तुम्हाला वेळ असेल त्यावेळेस देखील करू शकतात. यामुळे चेहरा अगदी सुंदर, सतेज, डागरहित, पिंपल्स रहित होण्यास नक्कीच मदत होणार आहे. धन्यवाद.
आपले ओठ फाटले असतील, काळवडले असतील, ओठांचा रंग पांढरा पडला असेल किंवा फाटून यामधून रक्त निघत असेल तर या सर्व समस्यांपासून सुटका करून ओठ गोड, गुलाबी व मुलायम करून देणारा असा घरगुती आणि नॅचरल उपाय आज मी आपल्यासाठी घेऊन आले आहे. यासाठी दुधावरची साय घ्यायची आहे. यासाठी ताज्या सायचा वापर करा. अर्धा चमचा दुधावरची साय व 1 चुटकी केसर हे दोन्ही पदार्थ छान मिक्स करून घ्या. एकजीव झाले की एका छोट्याशा बॉटलमध्ये भरून ठेवा आणि ही बॉटल फ्रीजमध्ये स्टोअर करा व दररोज रात्री झोपण्यापूर्वी ज्याप्रमाणे आपण लिपस्टिक लावतो त्याप्रमाणे ही क्रीम आपल्या ओठांना लावून घ्यायची आहे. यामुळे ओठांचा रंग देखील गोड गुलाबी होतो व ओठांच्या समस्या देखील निघून जाण्यास मदत होते. धन्यवाद.